गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस दादालोरा एक खिडकी योजनेच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या संकल्पनेतून तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विवेक पाटील साहेब, पोलीस स्टेशन केशोरीचे ठाणेदार श्री मंगेश काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन केशोरी अंतर्गत ए ओ पी गोटंगाव येथे माऊली सेवा मित्रमंडळ नागपूर या एन जी ओच्या मदतीने विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात आले. मौजा केळवद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या तीस विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करण्यात आले. तसेच केळवद येथील ग्रामस्थांसोबत व गरीब महिलांसोबत दिवाळी साजरी करून एकूण साठ महिलांना दिवाळीनिमित्त साडी भेट देण्यात आली. त्यानंतर तिबेट कॅम्प येथील वृद्धाश्रमास भेट देऊन तेथील चौदा वृद्ध पुरुषांना कुर्ती व पाच वृद्ध महिलांना साडी देऊन तसेच त्यांना मिठाई देऊन त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्यात आली. तसेच मौजा कढोली येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले व अंगण अंगणवाडी केंद्रास दोन सोलर कंदील भेट देण्यात आले. तसेच पोलीस स्टेशन केशोरी येथील कर्तव्यावर असलेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त भेटवस्तू व मिठाई देऊन सर्वांना ओवाळणी करून सर्व पोलीस बांधवांसोबत दिवाळी साजरी केली. गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, गोंदिया.